jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
Congratulations वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone 9850200017.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया ahmednagar जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा जिल्ह्याची खबरबातमध्ये. कोपरगाव शहरातील सिंधी शिंदेनगर येथे तुषारक्रांती घोष यांची 80,000 किमतीची बुलेट दुचाकी चोरी झाली आहे. ही घटना बुधवारी रात्री 9 ते गुरुवारी सकाळी 9 वाजेच्या दरम्यान घडली. फिर्यादीनुसार WB 42 AZ 1091 क्रमांकाची गाडी घरासमोर लावली होती. अज्ञात चोरट्यांनी गाडीचे लॉक तोडून गाडी चोरून नेली. या प्रकरणी कोपरगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. राज्यात महायुतीला घवघवीत यश मिळतं यावर आमचा पूर्ण विश्वास आहे. 4 तारखेच्या मतमोजणीनंतर राजकीय विश्लेषणासह एक्झिट पोलवरही आपल्या सर्वांना उत्तर मिळेल. नगरची जागा आम्हीच जिंकणार असून पहिल्यापासून आम्हाला विश्वास होता. थोडा सोशल मीडियाचा इम्पॅक्ट होता. सोशल मीडियाच्या माध्यमातून लोकांमध्ये विष पेरण्याचे काम झाले, परंतु लोकांचा कामावर विश्वास आहे. निवडणूक आयोगाला आम्ही दुष्काळाची तीव्रता वाढत चालली असून आढावा घेण्याची परवानगी मागितली होती, परंतु 4 तारखेपर्यंत कुठलीही परवानगी मिळणार नसल्याचं निवडणूक आयोगाने कळवलं होतं. परंतु यात अडचण येणार नाही. पशुसंवर्धन खात्याअंतर्गत चारा व त्याचे नियोजन करण्यात आले आहे. दुष्काळाच्या पार्श्वभूमीवर आमच्या सरकारने उपाययोजना केल्या आहेत. आचारसंहिता संपल्यानंतर पुन्हा एकदा आढावा घेतला जाईल, असं राधाकृष्ण विखे पाटील यांनी म्हटलंय. पारनेर तालुक्यातील कासारे येथे पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर प्रतिष्ठान जयंती उत्सव मंडळ कासारे यांच्या वतीने पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर प्रतिष्ठान जयंती उत्सव मंडळ कासारे यांच्या वतीने अहिल्याबाई होळकर यांच्या प्रतिमेची भव्य मिरवणूक काढण्यात आली. सायंकाळी मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलन होऊन अहिल्यादेवींची महाआरती करण्यात आली. राजमाता अहिल्यादेवी प्रतिष्ठानच्या वतीने सर्वोत्कृष्ट आशासेविका, सर्वोत्कृष्ट सरपंच असे पुरस्कार देण्यात आले. तसेच ग्राम विकास अधिकारी, मेजर, वाहक नियंत्रक, इंडियन आर्मी अशा शासकीय सेवेत कार्यरत असलेल्या भूमिपुत्रांचा सेवापूर्ती समारोप समारंभ आयोजित करून यावेळी त्यांचा सपत्नीक सन्मानही करण्यात आला.
पारनेर तालुक्यातील सुपा येथे शनिवारी सकाळी अतिक्रमण हटाव मोहिमेच्या दुसऱ्या टप्प्यात माजी आमदार निलेश लंके यांच्या सुपा पारनेर रस्त्यावरील MIDC चौकातील जनसंपर्क कार्यालयावर हातोडा पडला. तसेच याच परिसरातील एक मंदिर, एक दर्गा हटवण्यात आले. 2 दिवस चाललेल्या पहिल्या टप्प्यात 300हून अधिक अतिक्रमणे हटवण्यात आली होती. त्यावेळी MIDCतील 80 अतिक्रमणांवर हातोडा पडला. अतिक्रमण हटवण्यापूर्वी सामाजिक बांधकाम विभागाने संबंधितांना नोटीस बजावली होती. राहुरी तालुक्यातील खंडांबे खुर्द येथे शेतकरी बाळासाहेब राजाराम कोल्हापुरे यांची 15,000 किमतीची 10 HPची मोटार चोरी झाल्याची घटना घडली आहे. दिलेल्या फिर्यादीनुसार बुधवारी सकाळी 9 ते शुक्रवारी 9 दरम्यान महादेववाडी येथील उजवा कॅनलवर असलेली मोटार अज्ञात चोरट्यांनी चोरून नेली. या प्रकरणी राहुरी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. जिल्ह्याची खबरबातमध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
इलेक्ट्रॉनिक क्षेत्रातील ahmednagar जिल्ह्यातील विश्वसनीय नाव राम एजन्सी. नगर जिल्ह्यातील सर्वात मोठे सॅमसंग शोरूम राम एजन्सी. 155 पेक्षा अधिक प्रोडक्ट्स, भरघोस डिस्काउंट, आकर्षक किंमत, सर्वोत्कृष्ट सर्व्हिस, फायनान्स सुविधा, कॅशबॅक ऑफर, 28 पेक्षा अधिक जगतविख्यात ब्रँड्स येथे उपलब्ध. प्रत्येक उन्हाळ्यातील भरवशाचे सोबती refrigerator, air conditioner, cooler, washing machine यांसारखी दर्जेदार उत्पादनं फक्त राम एजन्सीजमध्ये. HDFC, Bajaj finance, TVS यांसारख्या कंपन्यांची फायनान्स सुविधा उपलब्ध. Ram agency, Savedi, Navi Peth, market yard, Ahmednagar.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. ahmednagar तालुक्यातील रांजणी येथे आदिनाथ महादेव चिमटे यांची 20,000 किमतीची मोटारसायकल अज्ञात चोरट्यांनी रविवारी घरासमोरून चोरून नेली. या प्रकरणी नगर तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. श्रीगोंदा तालुक्यातील बाबरवस्ती लिपणगाव येथे योगेश कुमार भोसले यांच्या गुऱ्हाळावरील 66,000 किमतीच्या साहित्याची चोरी झाली आहे. ही घटना गुरुवारी रोजी रात्री 10 वाजेच्या दरम्यान घडली असल्याचं फिर्यादीत म्हटलं. या प्रकरणी रामा मारुती शिंदे व इतर 3 साथीदारांविरोधात श्रीगोंदा पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदविण्यात आलाय. सुपा ते पारनेर रस्त्यावर 25 मे रोजी सकाळी 10 वाजता सार्वजनिक बांधकाम विभाग व चेतन इंटरप्राइजेसच्या पथकाने अतिक्रमणांवर हातोडा टाकल्यानंतर शनिवारी पुन्हा दुपारी 2:30 वाजता बस स्थानक चौक ते औद्योगिक वसाहतीपर्यंत अतिक्रमणे काढण्यात आली. अतिक्रमणांच्या पहिल्या कारवाईत टपरी दुकाने जमीनदोस्त झाली होती. त्यानंतर काही टपरीधारकांना 30 मेची मुदत दिली होती. अशा टपरीधारकांनी स्वतःहून अतिक्रमण असलेल्या टपऱ्या काढून घेण्यात आल्या होत्या. मात्र काहींनी अतिक्रमणात असूनही दुकाने तशीच ठेवली. न्यायालयाने अतिक्रमणे तत्काळ काढून घेण्याचे आदेश दिले होते.
शेवगाव तालुक्यातील सामनगाव येथे लोकसभातून सुरू असलेल्या ढोरा नदी खोलीकरणाचे काम महसूलच्या पथकाने बंद पाडल्याने ग्रामस्थांचा प्रक्षोभ पाहायला मिळाला. स्थानिक राजकीय दोषातून झालेल्या तक्रारीची शहानिशा न करता केलेल्या या कारवाईमुळे ग्रामस्थ संतप्त झाले आहेत. प्रवरा पात्रात बुडालेल्या 2 युवक व 3 जणांचा शोध घेण्यासाठी निळवंडे धरणातून सुरू असलेल्या आवर्तन काही वेळ बंद करणे अपेक्षित होते, मात्र ते बंद न केल्यामुळे 3 जणांसह एक युवक बुडून मरण पावलाय. सुगाव बुद्रुक येथे दुर्घटनेस पालकमंत्री राधाकृष्ण विखे हेच जबाबदार असून त्यांनी तत्काळ आपल्या मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा अशी मागणी वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवार उत्कर्षा रुपवते यांनी तहसीलदार सिद्धार्थ मोरे यांच्याकडे निवेदन देऊन केली आहे. जिल्ह्याची खबरबातमध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.